आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बोरगावात शांततेत शहात्तर टक्के मतदान, लोकसभेसाठी विक्रमी मतदान. राज्यात झालेल्या दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी झालेले मतदान आज बोरगावात शांततेत पार पडलं. सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झाली. सकाळच्या सत्रात मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सहकार नेते रावसाहेब पाटील, युवा नेते उत्तम पाटील, भाजप नेते सुनील नांगरे पाटील आदींनी आपले मतदानाचे हक्क बजावले. तसेच अक्काताई नेजे या एकशे दहा वर्षाच्या महिलेनं मतदान केलं. तर नऊ मतदार म्हणून सहारा मकानदार यांनी पहिल्यांदा आपले मतदान केले. निवडणूक अधिकारी वीराण्णा वोली यांनी मतदान यंत्रणा राबवून सर्व बूथमध्ये विभागीय अधिकाऱ्यांना निवडणुकीबाबत सूचना दिल्या. पोलीस यंत्रणा कडक नियम करून ओळखपत्राविना कुणालाच मतदानासाठी आत सोडलं नाही. एकूण बारा हजार सहाशे अठरा मतदारांपैकी नऊ हजार पाचशे पंचेचाळीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. उन्हाच्या तीव्रतेने मतदार सकाळीच मतदान करण्यासाठी पसंत केलं. यानंतर दुपारी एक नंतर मतदानाची टक्केवारी घटली. परत चार नंतर शेतमजूर, कामगार व महिलांनी मतदानाचा टक्का वाढवला. निवडणूक आयोगाकडून अपंग मतदारांना नेण्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीत यंदाचे मतदान टक्केवारी वाढवल्याचं दिसून आलं. काँग्रेस व भाजप पक्षाकडून आपल्या मतदारांना आणण्यासाठी वाहनाची व्यवस्था करण्यात आली होती. आमदार शशिकला जोल्ले यांनी दूरध्वनीवरून माहिती घेतली. सायंकाळी पाच पर्यंत एकोणसाठ टक्के मतदान झाल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. शहराच्या कन्नड शाळेत पट्टण पंचायत व जुनी कन्नड शाळा या ठिकाणी मतदान बूथची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच बोरगाववाडी येथे एक हजार अठ्ठ्याण्णव मतदारांपैकी नऊशे पासष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. बोरगाव शहराच्या इतिहासात लोकसभा निवडणुकीसाठी शहात्तर टक्के विक्रमी मतदान झालं. निवडणूक अधिकारी म्हणून वीराण्णा वाली, पोलीस अधिकारी के एस कुपगावंडर, महसूल अधिकारी उमेश कोळी, पट्टण पंचायतीचे पोपट कुरळे यांच्यासह विविध अधिकाऱ्यांनी निवडणूक प्रक्रिया पार पडली. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
आज या ठिकाणी अत्यंत उत्स्फूर्तपणे मतदान सकाळपासून सुरळीतपणे आणि शांततेने चालू आहे. त्यासाठी मी नागरिकांचं अभिनंदन करेन, कारण जनजागृती ही फार दिवसापासून सरकारच्या मार्फत सगळ्यांनी येऊन आपला मतदानाचा हक्क बजावा ब-, बजावला पाहिजे या दृष्टिकोनातून सरकारने जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेतून आज अत्यंत उत्स्फूर्तपणाने सकाळपासून या ठिकाणी सगळ्या बूथवरती गर्दी आहे. त्यासाठी मला मनापासून सगळ्या, अ, जे मतदार आहेत, आपल्या देशवासी बांधव आहेत, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण या अगोदर जर बघितला तर मतदानाचा दिवस हा सुट्टीचा दिवस म्हणून लोक इतर ते मतदानाकडे न जाता सुट्टी साजरी करायला जात होते, परंतु आज जरा चित्र बदललेलं या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळं मतदारांचं उत्स्फूर्तपणे सकाळपासून अत्यंत शांततेने आणि सुरळीतपणाने मतदान सुरू आहे आणि येत्या भविष्यामध्ये ही एक द्योतक आहे देशाला की प्रत्येक वयस्क असून देत, तरुण असून देत, मध्यमवर्गीय असून देत, महिला असून देत, पुरुष असून देत, या सगळ्यांनी या ठिकाणी येऊन मतदान करावं असं मी या आपल्या ह्याच्यातून सांगतो. आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाचे उमेदवार आदरणीय प्रकाशअण्णा हुक्केरी यांचा विजय निश्चित आहे. कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या कामाच्या ह्याच्यावरती लोक त्यांच्या पा-, कामाचं दखल घेऊन त्यांना पोचपावती देतील अशी आशा या ठिकाणी मी बाळगतो.